नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पी एक रुपयामध्ये pik vima काढला होता आणि त्यांना अद्यापपर्यंत रक्कम मिळाली नव्हती, त्या शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाने नवीन जी आर निर्गमित केला आहे आणि पीक विमा कंपनी, ज्या पाच पीक विमा कंपन्या त्यांना आदेश दिले व तो पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यासाठी जी आर देखील काढलेला आहे. त्या जी आरमध्ये कोणत्या वर्षीचा उल्लेख केलेला आहे, म्हणजे कोणत्या वर्षीमध्ये शेतकऱ्यांची नुकसान झाली, कोणत्या महिन्यामध्ये शेतकऱ्यांची नुकसान झाली व त्या शेतकऱ्याने त्या काळामध्ये pik vima काढलेला होता व त्या पीक विम्याचे रक्कम हे शेतकऱ्यांना मिळणे अनिवार्य आहे. कारण पीक विमाची नुकसान भरपाई जर पिकाची झाली, आपल्या नुकसान झाली तर बहात्तर तासाच्या आत कम क्लेम करा, असं पीक विम्याचा नियम आहे कंपन्यांचा. आणि भरपाई देताना चार चार सहा सहा महिने, इथं तर एक एक वर्षाचा काळ लोटला तरी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे मिळाले नाही. म्हणून शासनाने दोनशे एकतीस पूर्णांक अठ्ठावीस कोटी रक्कम देण्याकरता जी आर हा निर्गमित केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये घेणार. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल, शेतकऱ्यांच्या संपूर्ण माहिती जी आरनुसार जर आपल्याला माहिती हवी असेल तर उजव्या साईडला काळ्या अक्षरात सबस्क्राईब नावाचं बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा. चला व्हिडिओ समोर सुरू करूया. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार बावीस व रब्बी दोन हजार बावीस तेवीसमधील, म्हणजे मागच्या वर्षीची मागच्या वर्षीच्या रकमेतील हा जी आर आहे. राज्य शासनाने एकशे दहा पर्सेंटपेक्षा जास्त जास्तीच्या नुकसानी भरपाईची भारतीय कृषी विमा कंपनीला अदा करायची दायित्व रक्कम रुपये दोन पूर्णांक दोनशे एकतीस पूर्णांक अठ्ठावीस कोटी इतकी रक्कम वितरित करण्याबाबत प्रस्तावना. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप दोन हजार बावीस व रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीस. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, खरीपमध्ये दोन हजार बावीस व रब्बीमधलं बावीस तेवीसमधलं नुकसान ज्या शेतकऱ्यांनी pik vima काढला होता मग पैसे जे अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यात मिळाले नव्हते, असा श असं शासनाचं काम आहे. शा शासन निर्णय अन्वये एक सात दोन हजार बावीस अन्वये भारत कृषी विमा कंपनी एक, I C I C I Lombard general insurance company दोन, बजाज आली अलिया अलियाज जनरल इन्शुरन्स कंपनी तीन, H D F C Ergo general insurance company चार, United insurance United India insurance company या एकूण पाच विमा कंपनीमार्फत राबविण्यात येत आहे. त्यानंतर भारतीय कृषी विमा कंपनी ही राज्यात विमा कंपन्यांची समन्वयक कंपनी आहे. भारतीय कृषी विमा कंपनीने प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार बावीस व रब्बी दोन हजार बावीस तेवीसमधील ऐंशी एकशे दहा मॉडेलनुसार राज्य शासन शासनास एकशे दहापेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईचे दायित्व रक्कम दोनशे एकतीस पॉईंट अठ्ठावीस कोटी उपलब्ध करून देण्याबाबत अनुदानाची मागणी केलेली आहे. त्या अनुषंगाने संचालक कृषी आयुक्तालय पुणे कार्यालय संदर्भ क्रमांक नऊच्या पत्रान्वये केलेल्या विनंतीनुसार अनुसरून प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार बावीस व रब्बी दोन हजार बावीस तेवीसमधील ऐंशी पूर्णांक एकशे दहा मॉडेलनुसार एकशे दहापेक्षा पर्सेंटपेक्षा जास्त नुकसानीच्या भरपाईच्या दायित्व रक्कम दोनशे एकतीस पूर्णांक अठ्ठावीस कोटी इतकी रक्कम भारतीय कृषी विमा कंपनीस अदा करण्यासाठी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचारधारीन होती. शासन निर्णय बघा. भारतीय कृषी विमा कंपनी सादर केलेली मागणी कृषी आयुक्तालयाची शिफारस विचार करता प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार बावीस व रब्बी रब्बीमध्ये दोन हजार बावीस तेवीसमधील ऐंशी पूर्णांक एकशे दहा मॉडेलनुसार एकशे दहापेक्षा जास्तीच्या नुकसानी नुकसान भरपाईचे दायित्व रक्कम रुपये दोनशे एकतीस पूर्णांक अठ्ठावीस कोटी इतकी रक्कम खालीलप्रमाणे वितरित करण्याची शासन मान्यता देण्यात येत आहे. तर कंपनीचे नाव आहे भारतीय कृषी विमा कंपनी. यांना दोन दोनशे एकतीस कोटी अठ्ठावीस लाख इतके रुपये रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यासाठी शासनाने हा जी आर निर्गमित केलेला आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे. पण अद्यापही पुढं किती कालावधी शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यासाठी लागणार याचा काही नेम नाही, कारण हा जी आर आत्ता एक मार्च दोन हजार चोवीसला काढलेला आहे आणि शेतकऱ्यांना विमा कधी काढला होता? दोन हजार बावीसमध्ये. आता कोणतं वर्ष चालू आहे? दोन हजार चोवीस. विमा काढल्यानंतर दोन वर्षाचा काळ लुटला आहे आणि जी आर हा आता निघाला. निघाला कसा आहे? निवडणूक सुरू आहे आता. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकसभा घेणं घ्यायला गेलं तर ओरडले नाही पाहिजे, शेतकरी अंगावर आला नाही पाहिजे. ह्या सर्व गोष्टीचा विचार विनिमय करून सरकार यांनी कंपन्यांना रक्कम अदा करण्याची दायित्व रक्कम इतकी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने हा जी आर निर्गमित केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता आणि हे जे बघा खरीपमध्ये दोन हजार बावीसचं पीक आणि रब्बीमध्ये दोन हजार बावीस तेवीसमधलं पीक, म्हणजे होऊ शकते तिथं हरभरा, गहू ह्या पिकांचा पीक विमा असेल किंवा जे शेतकरी कांद्या, द्राक्ष जे काही लागवड करतात त्या त्या शेतकऱ्यांचा, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता त्यांना जर संपूर्ण डिटेल परत कोणत्या तारखेला आपल्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे वर्ग करण्यात येईल. याची माहिती जर तुम्हाला घ्यायची असेल तर संबंधित आपल्या गावात कृषी सहाय्यक असतो, कृषी सहाय्यकाला त्याच्याकडून फोन नंबर घ्यायचा. जिल्हा कृषी अधिकारी जो तालुक्याचा असतो त्यांचं आणि कृ वि पीक विमा अधिकाऱ्यांचं यांचं समन्वय असतं, कारण हे आकडेवारी यांच्याकडे कृषी विभागाकडलीच त्यांच्याकडे जात असते. त्यामुळे त्यांच्याकडून आपल्याला माहिती होती की किती तारखेपर्यंत पीक विम्याचे पैसे नेमके आपल्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडल्यास तर शेतकऱ्यांपर्यंत, प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत हा शेअर करावा, लाईक करावा आणि नवीन असा चॅनलवर तर सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.